सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक घडामोडींसाठी पाहत रहा GR Maharashtra.
Abhijit भाऊ, तुमचा पुसदकरांना परिचय आहे.
हो.
तरी तुमचा प्रभाग क्रमांक आणि थोडा तुमचा परिचय सांगा.
नमस्कार, मी अभिजित प्रकाश पानपट्टे व माझ्यासोबत जे महिला सर्वसाधारण गटातून उभे आहेत तर विशाखा सुशांत गवळी. नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक करिता प्रभाग क्रमांक 4 मधून मी ओबीसी मधून अभिजित प्रकाश पानपट्टे व सर्वसाधारण महिलामधून विशाखा सुशांत गवळी यांनी नामांकन अर्ज दाखल केलेला आहे. नामदार इंद्रनील नाईक यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने.
कोणत्या विकास मुद्द्यावर तुम्ही निवडणूक लढताय?
प्रभागातली साफ सफाई, त्यानंतर प्रभागातील सर्व विकासात्मक मुद्द्यावरच ही निवडणूक आम्ही लढवणार आणि प्रामुख्याने नागरिकांच्या अडीअडचणी सोडवणार. त्यानंतर लाईटची, नालेसफाईची ही काही अशी अडचण कधी भासणारच नाही, असा आम्ही विकास करू.
चॅनलच्या माध्यमातून मतदारांना काय आवाहन करता?
मतदारांना एवढंच आवाहन करणार की बुवा तुम्ही आमच्यावर विश्वास दाखवा, आम्ही प्रभागाचा विकास नक्कीच करून दाखवू.